केंद्र सरकारच्या PM गतिशक्ती योजनेअंतर्गत देशभरातील पायाभूत सुविधांच्या विकासाला वेग देण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून नेटवर्क प्लॅनिंग ग्रुपच्या 89व्या बैठकीत बदलापूर कर्जत रेल्वे मार्गावर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गाच्या विस्तारास मंजुरी देण्यात आली आहे. हा प्रकल्प मुंबई, पुणे, सोलापूर, वाडी, चेन्नई या प्रमुख मार्गांवरील वाढत्या वाहतुकीचा भार कमी करण्यास मदत करणार आहे. बदलापूर कर्जत दरम्यान 32.64 किलोमीटर लांबीचा हा ब्राऊनफील्ड प्रकल्प असून यामुळे प्रवासी तसेच मालवाहतुकीच्या गाड्यांसाठी स्वतंत्र मार्ग उपलब्ध होतील. सध्या या मार्गावर केवळ दोनच रेल्वे ट्रॅक कार्यरत असल्याने मोठ्या प्रमाणावर समस्येला सामोरे जावे लागते. नव्या दोन ट्रॅकच्या बांधकामांमुळे वेळेची बचत होईल आणि लोकल तसेच एक्सप्रेस गाड्यांची कार्यक्षमताही वाढेल. बदलापूर, वांगणी, शेलू, नेरळ, भिवपुरी आणि कर्जत या महत्त्वाच्या स्थानकादरम्यान अधिक वेगवान आणि सोयीस्कर प्रवासाची अपेक्षा आहे. मुंबई महानगर क्षेत्रातील वाढती लोकसंख्या आणि औद्योगिक विस्तार लक्षात घेता हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. रेल्वे प्रशासनाने अनेक वर्षांपासून या मार्गावर सुधारणा करण्याची गरज अधोरेखित केली होती. सध्या मुंबईहून पुणे आणि नाशिककडे प्रवास करणाऱ्या लोकांसाठी कमी लोकल गाड्या असल्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. या संदर्भात कल्याण कर्जत पुणे लोकल नियमित करणे, कल्याण इगतपुरी नाशिक लोकल सुरू करणे आणि कर्जत पनवेल दरम्यान अधिक लोकल वाढवणे यांसारख्या उपाययोजनांवरही सरकारने विचार करण्याची गरज आहे. या रेल्वे विस्तार प्रकल्पामुळे केवळ प्रवाशांनाच नव्हे तर स्थानिक उद्योग आणि व्यापारालाही मोठा फायदा होणार आहे. बदलापूर आणि कर्जत परिसरात अनेक उद्योगधंदे आणि वेअरहाऊस आहेत. नव्या मार्गामुळे या भागांमध्ये वाहतुकीची सुविधा सुधारेल आणि मालवाहतूक अधिक वेगवान होईल. परिणामी या भागातील रोजगार संधीमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. या महत्त्वाच्या निर्णयामुळे मुंबई आणि आसपासच्या भागातील रेल्वे प्रवास अधिक सुकर होणार असून भविष्यातील वाढत्या वाहतुकीला सामोरे जाण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे. या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, LIKE, SHARE करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.